श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, धर्मग्रंथांमध्ये गरुड पुराणाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. सुखी आणि समृद्धशाली जीवन जगण्यासाठी गरुड पुराणात विविध महत्त्वपूर्ण सूत्र सांगण्यात आले आहेत. या सूत्रांचा अवलंब केल्यास आपले जीवन आनंदी राहू शकते. काही गोष्टी खूप क्षुल्लक असतात, परंतु आपण त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शास्त्रामध्ये गरुड पुराणाचे विशेष स्थान आहे. यामध्ये जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. आपण केलेल्या कर्माचे कोणते फळ आपल्याला मिळते हे गरुड पुराणामध्ये सांगण्यात आले आहे. आयुष्याकडे पाहताना मनुष्याने सजग राहिले तर मृत्यूपश्चात त्याला सद्गती मिळू शकते. यासाठी गरुड पुराणात संसारी माणसांसाठी काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्या आपण नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे. शत्रू, कर्ज, रोग हे आरंभी लहान असले तरी परिणामी वाढत असतात. वेळ, मृत्यू, संधी हे कोणाच्या प्रतीक्षेसाठी थांबत नाहीत. भोजन, निद्रा आणि देवपूजा यांचा स्वतः उपभोग घेतल्याशिवाय समाधान मिळत नाही. संपत्ती, परस्त्री, जमीन हे नातलग शत्रुत्व निर्माण करतात. सत्य, कर्तव्य, मरण याची आठवण ठेवणे महत्त्वाचे आहे. स्त्री, निषिद्धाचरण, स्वार्थ हे उद्देशपूर्ती होण्यास अपयश आणतात. बुद्धी, चारित्र्यशील यांची कोणीही चोरी करू शकत नाही. स्त्री, बंधू, मित्र यांची वेळ प्रसंगी कसोटी कळते. आई, वडील, तारुण्य, संधी आयुष्यात एकदाच मिळतात. संपत्ती, भोजन आणि शयनगृह कोणालाही दाखवू नये. परस्त्री, दुसंगती आणि निंदा यापासून अलिप्त राहावे. कर्ज, वचन आणि ध्येय या गोष्टींचा विसर पडू नये. काम, लोभ, मन हे सतत स्वाधीन ठेवावे. बालक, क्षुधार्थी, वेडा व संकटग्रस्त यांच्यावर नेहमी दया करावी. धर्मशास्त्र, गुरु व माता-पिता हे कायम सन्माननीय आहेत. ईश्वर सेवा, कर्तव्य कर्म, परोपकार या गोष्टींनी उन्नती होते. नक्कीच गरुड पुराणात सांगितलेल्या 16 गोष्टींचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. या गोष्टींचे पालन केल्याने आपले जीवन सुखी आणि समृद्ध बनते. गरुड पुराणात सांगितलेल्या 16 गोष्टी. दिवसाची सुरुवात देवाने नाव घेऊन करा.
देवाचे नाव घेऊन दिवसाची सुरुवात केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक विचार येतात. गंगाजल घ्या. गंगाजल घेण्याचे धार्मिक महत्त्व आहे. गंगाजल प्यायल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते. अन्नदान करा. अन्नदान करणे पुण्य मानले जाते. अन्नदान केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. गोमाताची सेवा करा. गायला माता मानली जाते. गायची सेवा केल्याने आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. पितरांचे श्राद्ध करा. पितरांचे श्राद्ध करणे आपल्या धर्मातील एक महत्त्वाचा संस्कार आहे. श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो. गुरुजनांचा आदर करा. गुरुजनांचा आदर करणे आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. गुरुजनांच्या आशीर्वादामुळे आपण यशस्वी होतो. सत्य बोलणे. सत्य बोलणे सर्वात मोठा धर्म आहे. सत्य बोलल्याने आपले मन शांत राहते आणि आपल्यावर विश्वास वाढतो. अहिंसा करणे. अहिंसा करणे म्हणजे कोणत्याही प्राण्याला दुखवणे नाही. अहिंसा केल्याने आपल्याला शांती प्राप्त होते. ब्रह्मचर्य पालन करणे. ब्रह्मचर्य पालन केल्याने आपली मानसिक शक्ती वाढते आणि आरोग्य चांगले राहते. दान करणे. दान करणे पुण्य मानले जाते. दान केल्याने आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. वेदांचे अध्ययन करणे. वेदांचे अध्ययन करणे आपल्याला ज्ञानवान बनवते. यज्ञ करणे. यज्ञ करणे एक धार्मिक विधी आहे. यज्ञ केल्याने देवता प्रसन्न होतात. शिवलिंगाची पूजा करणे. शिवलिंगाची पूजा करणे आपल्याला शांती आणि मोक्ष प्राप्त करून देते. विष्णू भगवानाची पूजा करणे. विष्णू भगवानाची पूजा करणे आपल्याला मोक्ष प्राप्त करून देते. सूर्यदेवाची पूजा करणे. सूर्यदेवाची पूजा करणे आरोग्यासाठी चांगले असते. श्रीकृष्ण भगवानाची पूजा करणे. श्रीकृष्ण भगवानाची पूजा करणे आपल्याला मोक्ष प्राप्त करून देते. नोट: ही यादी पूर्ण नाही. गरुड पुराणात अजूनही बरेच उपदेश दिलेले आहेत. आपण आपल्या दैनंदिन जीवनातील या उपदेशांचे पालन करून आपले जीवन सुखी आणि समृद्ध बनवू शकतो. गरुड पुराणातील 16 गोष्टींबद्दल अधिक माहिती. तुम्ही गरुड पुराणातल्या 16 गोष्टींबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. हे खूपच चांगले आहे. गरुड पुराण म्हणजे काय? गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे पुराण आहे. या पुराणात भगवान विष्णू आणि गरुड, एक प्रकारचा पक्षी, यांच्यातील संवाद सांगितला आहे. या पुराणात मृत्यू, पुनर्जन्म, नरक आणि स्वर्ग यांच्याबद्दल विस्तृत माहिती दिली आहे. 16 गोष्टींचा सारांश. मी तुम्हाला या 16 गोष्टींचा एक सारांश दिलेला आहे, पण यामध्ये अजून बरेच काही आहे. प्रत्येक गोष्टीबद्दल अधिक तपशीलवार माहिती असते. उदाहरणार्थ अन्नदान. अन्नदान केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो.
हे खरे आहे, पण अन्नदान कसे करावे, कोणत्या वेळी करावे आणि कोणाला करावे याबद्दलही गरुड पुराणात सांगितले आहे. पितरांचे श्राद्ध. श्राद्ध करण्याचे विधी, कोणत्या दिवशी श्राद्ध करावे, कोणत्या पदार्थांचे नैवेद्य द्यावे याबद्दलही गरुड पुराणात सविस्तर माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.